महानिर्मिती, महावितरण आणि महापारेषण या तिन्ही वीज कंपन्यातील सर्व कंत्राटी कामगार हे अनुभवी व कुशल असून ते मागील पंधरा ते वीस वर्षापासून काम करीत आहे. अशा सर्व वीज कंत्राटी कामगारांच्या विविध मागण्या आजपर्यंत अनेक संघटनांनी शासन व प्रशासन दरबारी मांडल्या आहेत. मात्र या कामगारांना अद्याप न्याय मिळाला नाही. त्यामुळे राज्यातील तिन्ही वीज कंपनीत कार्यरत विविध कंत्राटी कामगारांच्या सर्व संघटना प्रमुखांनी एकत्र येऊन महाराष्ट्र राज्य वीज मंडळ कंत्राटी कामगार संघटना संयुक्त कृती समिती दोन हजार चोवीस स्थापन केली असून त्यांच्या वतीने काही मागण्या मांडण्यात आल्या. अमरावती जिल्ह्यातील तिन्ही कंपनींचे कॉन्ट्रॅक्टर कामगार जवळपास तीनशे पन्नास पैकी दोनशे कर्मचाऱ्यांनी संपाला पाठिंबा दिला. जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत बेमुदत संप चालूच राहणार असे संपात असणाऱ्या कंत्राटी कर्मचाऱ्यांकडून सांगण्यात आले आहे.
Amravati सर्कलमधील सर्व कंत्राटी कामगार पाच मार्च दोन हजार चोवीस पासून राज्यव्यापी संपावर बसलेलो आहे आणि आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की राज्य सरकारने, प्रशासनाने आम्हाला सेवेमध्ये सामावून घ्यावे. गेल्या अनेक वर्षापासून कंत्राटी कामगार महावितरण, महापारेषण, महानिर्मिती या तिन्ही कंपनीला सेवा देत आहे. अनेक वर्षापासून आमच्या मागण्या प्रलंबित आहे. वर्षानुवर्ष चालत असलेला आमचा संघर्ष आज रोजी प्रशासनाने व राज्य सरकारने पूर्ण करण्यात यावा आणि तिन्ही वीज कंपनीतील मंजूर रिक्त पद जे झालेले आहे त्यात कंत्राटी कामगारांना सर्वप्रथम प्राधान्य देण्यात यावं आणि येणाऱ्या भरतीमध्ये कंत्राटी कामगारांना प्राधान्य देण्यात यावे आणि जोपर्यंत रानडे समितीचा निर्णय येत नाही तोपर्यंत हे भरती राबवू नये अशी आमची मागणी राज्य सरकारला आणि प्रशासनाला आहे. आणि आम्हाला कंत्राटदार विहिरीत असा रोजगार एन एम आर मार्फत देण्यात यावा हा आमचा एक राज्य सरकार आणि प्रशासनाला विनंती आहे. साठ वर्षापर्यंत आम्हाला ग्रॅज्युएटी देण्यात यावी आणि तीस टक्के पगारवाढ अशा आमच्या प्रमुख सतरा मागण्या यामध्ये आम्ही राज्य सरकार आणि प्रशासनाकडे मागितलेल्या आहे. हमारी मांगे, हमारी मांगे.
Vidarbha news bureau, Amravati.